LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
दिनांक 16/8/2024 रोजी महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरजचे हद्दीत पेट्रोलिंग करत असताना गांधी चौकी पोलिसातील पथकातील पोलीस कॉन्स्टेबल बसवराज कुंदगोळ यांना त्यांचे खास बातमीदारामार्फत मिळालेले खात्रीशीर गोपनीय माहितीवरून सदर पोलीस पथकाने मिरज कोल्हापूर रोड, जुना कोल्हापूर नाका, मिरज येथे सापळा रचून सांगलीसह सातारा जिल्ह्यातील वेगवेगळ्या पोलीस ठाणेस शरीराविरुद्ध तसेच अवैध शस्त्रे बाळगलेबाबत गुन्हे दाखल असणारे पोलीस रेकॉर्डवरील अट्टल गुन्हेगार नामे मलिक जान उर्फ सोहेल राजू नदाफ, वय वर्षे 30, राहणार ईदगाह नगर, उस्मानिया मोहल्ला, मिरज, तालुका मिरज, जिल्हा सांगली आणि इजाज उर्फ एजाज अल्फाज शेख, वय 28 वर्षे, राहणार अमन नगर, उर्दू शाळेशेजारी, मिरज यांना अत्यंत शिताफीनं ताब्यात घेऊन त्यांच्याकडून एक देशी बनावटीचे पिस्टल आणि दोन लोखंडी कोयते तसेच त्यांनी गुन्ह्यात वापरलेली एक काळ्या रंगाची स्कोडा ऑक्टिव्हिया चारचाकी गाडी असा एकूण 5,51,000 रुपयाचा अवैध अग्निशस्त्र आणि घातक हत्यारांचा साठा जप्त केला आहे. नमूद दोन्ही आरोपींविरुद्ध महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज येथे गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आलेली असून माननीय न्यायालयाने त्यांना दिनांक 19 ऑगस्ट 2024 रोजीपर्यंत पोलीस कोठडी सुनावलेली आहे. सदर आरोपी यांचा पूर्व इतिहास तपासता त्यांचेवर सांगली जिल्ह्यातील मिरज शहर पोलीस ठाणे, मिरज ग्रामीण पोलीस ठाणे येथे खून, खुनाचा प्रयत्न, विनयभंग तसेच सातारा जिल्ह्यातील कराड शहर पोलीस ठाणे येथे अवैधरित्या शस्त्रे बाळगलेबाबत गुन्हे दाखल असून ते सुमारे 4 महिन्यापूर्वीच जामिनावर सुटलेले आहेत. माननीय पोलीस अधीक्षक सांगली श्री संदीप घुगे, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक सांगली श्रीमती ऋतू खोखर तसेच माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज विभाग श्री प्रणील गिल्डा आणि पोलीस निरीक्षक महात्मा गांधी पोलीस चौकी पोलीस ठाणे श्री सुधीर भालेराव यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव, सहाय्यक पोलीस फौजदार Dhananjay Chavan, police head constable Abhijit Dhangar, Suraj Patil, Abhijit Patil, police constable Basavaraj Kundgol, Vinod Chavan, Vikram Khot, Javed Shaikh, Mohsin Tinmaker या पोलीस पथकाने अवैध अग्निशस्त्रे तसेच घातक हत्यारे बाळगून मिरज शहर आणि परिसरात दहशत माजवणारेवर नमूद शरीराविरुद्ध गुन्हे करणारे सराईत आणि अट्टल गुन्हेगारांवर प्रभावी कारवाई करून त्यांचे बेकायदेशीर कृत्यांना चाप लावलेला असून भविष्यात देखील सांगली जिल्हा पोलीस दलाकडून गुन्हेगारांवर परिणामकारक तसेच कडक कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे.
आगामी गणेशोत्सव, नवरात्रोत्सव तसेच येणाऱ्या विधानसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक घुगे सर तसेच अपर पोलीस अधीक्षक रितू खोकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वच पोलीस स्टेशन ठाण्याअंतर्गत विविध अवैध शस्त्र बाळगणारे इसम तसेच अवैध कारवाया यांच्यावर आम्ही अवैध धंदे यांच्यावर आम्ही कारवाई करत आहोत. त्या अनुषंगाने काल महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन येथील प्रभारी अधिकारी भालेराव साहेब यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या DB पथकाने PSI Gurav साहेब आणि त्यांचं संपूर्ण पथक यांनी एक अतिशय चांगली कामगिरी केलेली आहे, ज्यामध्ये आपल्याला दोन इसम अनधिकृतरित्या शस्त्र बाळगून असलेले मिळून आले आहेत. त्यांच्याकडे आपल्याला एक गावठी पिस्टल तसेच दोन कोयते मिळून आलेले आहेत आणि एक स्कोडा गाडी ज्यामध्ये ते आपल्याला मिळून आले आहेत. त्यांना अटक करून 3 दिवसांची पोलीस कोठडी आपल्याला मिळालेली आहे.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.